तर या शेतकऱ्यांना मिळणार दोन हजार रुपये, सरकारकडून नवीन यादी जाहीर. पी एम किसान योजनेची नवीन यादी जाहीर. तर कोणत्या शेतकऱ्यांना दोन हजार मिळणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना, सर्व इतर योजना, सर्व आधार card, PAN card, ration card याबद्दल जी माहिती असते ती पुरवत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. ज्या शेतकऱ्यांनी नुकतीच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नोंदणी पूर्ण केली आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. जर तुम्ही काही काळापूर्वी पी एम किसान योजनेअंतर्गत नोंदणी केली असेल तर तुम्हाला योजनेशी संबंधित लाभार्थी यादीची माहिती असणे आवश्यक आहे. पी एम किसान योजनेअंतर्गत भारत सरकार देशातील नोंदणीकृत शेतकऱ्यांना डी बी टीद्वारे दरवर्षी सहा हजार रुपये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात देते. पी एम पी एम किसान योजनेची नोंदणी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने पी एम किसान लाभार्थी यादी उपलब्ध करून दिली आहे. तुम्हाला यादी तपासून त्यात तुमचे नाव तपासावे लागेल, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहात की नाही. पी एम किसान लाभार्थी यादी भारत सरकारने पी एम किसानच्या अधिकृत पोर्टलवर उपलब्ध करून दिली आहे, जी तुम्ही सर्वजण तुमच्या मोबाईलद्वारे किंवा कॅम्प्युटरवर ऑनलाईन पाहू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला पी एम किसानच्या योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जावे लागेल. पोर्टल ओपन के झाल्यानंतर तुम्हाला त्याच्या मुख्य पोस्टावर जावे लागेल, त्यामुळे लाभार्थीचा पर्याय उपलब्ध असेल. आता लाभार्थी पर्यायावर क्लिक करायचं आहे, जे एक नवीन पृष्ठ उघडेल. आता तुम्हाला नवीन पेजमध्ये तुमचे राज्य निवडावे लागेल. राज्य निवडल्यानंतर इतर आवश्यक माहिती देखील निवडायची आहे. यानंतर गेट रिपोर्ट ऑप्शन दिसेल, ज्यावर तुम्हाला क्लिक करावे लागेल. असे केल्याने पी एम किसान लाभार्थी यादी दिसेल. ती यादी तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. यामध्ये तुमचे नाव आहे का हे पाहू शकता. जर तुम्हाला तुमचे नाव असेल तर तुम्हाला दोन हजार रुपये मिळून जातील.